maharashtra राज्याचे मंत्री manikraokokate सतत शेतकऱ्यांबद्दल अतिशय चुकीचे विधाने करत आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल सुद्धा अतिशय चुकीचं त्यांनी विधान केलं होतं. विधिमंडळाचं अधिवेशन ज्यावेळेस चालू होतं त्यावेळेस ते या अधिवेशनामध्ये रम्मी खेळताना दिसत आहेत असा व्हिडिओ सोशल मीडियातून दिसत आहे. यावरच क्लेरिफिकेशन देताना त्यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळेस ते म्हणाले, शासन भिकारी असं त्यांनी चुकीचं वक्तव्य केलं आहे. यामुळे त्यांच्या वक्तव्यामुळे जनतेत संतापाची लाट निर्माण झालेली आहे. जनता कृषी मंत्री manikraokokate यांचा राजीनामा मागत आहे. परंतु आता असे समजत आहे की त्यांचे कृषी मंत्रीपद हे बदलून खाते बदलून त्यांना युवक कल्याण देणार असल्याची माहिती समोर येत आहे. मुळात त्यांचा राजीनामा झाला पाहिजे. जर सरकार त्यांचा राजीनामा घेत नसेल तर महायुती सरकारला शेतकऱ्यांचं काहीच देणं घेणं नाही हे स्पष्टपणे दिसून येईल. त्यामुळे त्यांचा राजीनामा झालाच पाहिजे. आणि आम्हाला समजत आहे की त्यांचं खातं बदलून त्यांना युवक कल्याण खातं देणार आहे. जर त्यांना युवक कल्याण खातं दिलं तर नक्कीच ते रम्मीचा खेळ ऑलिम्पिकमध्ये नेतील असं आम्हाला वाटतं. त्यामुळे त्यांना तत्काळ पदावरून बरखास्त करण्यात यावं असं आमचं मत आहे.